घोडेगाव येथे अग्रगण्य असलेली महात्मा फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित यांच्यामार्फत दरवर्षी दिली जाणारा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार यंदाच्या वर्षी राजगुरुनगर येथील ज्येष्ठ साहित्यिक व कवयित्री कमल कळमकर यांना राजगुरुनगरचे माजी सरपंच शांताराम घुमटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच संस्थेचे अध्यक्ष सखाराम घोडेकर यांच्या हस्ते देण्यात आला. या प्रसंगी मंचर खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष माऊली आप्पा घोडेकर, संस्थेचे उपाध्यक्ष गणेश भास्कर, शरद सहकारी बँकेच्या संचालिका रुपाली झोडगे, अनुसया महिला उन्नती केंद्राच्या संचालिका ज्योती घोडेकर, सोनाली भवारी, प्रमिला गांधी, संगीता कोळपकर, पूनम घोडेकर, विलास गोपाळे, सूर्यकांत गांधी, बाळासाहेब घोडेकर, किरण घोडेकर, उद्योजक सुनील झोडगे, साईनाथ बोराडे, दत्तात्रय झुंझुरके, श्रीकांत गाडवे, अनिल घोडेकर आदीसह संस्थेतील सर्व पदाधिकारी, कर्मचारी तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पुरस्कार प्राप्त कवयित्री कळमकर यांनी आपल्या भाषणात सांगितले की हा पुरस्कार माझा नसून सावित्रीबाईच्या कार्याचा आहे. तसेच फुले दाम्पत्याच्या जीवनावर आधारित कविता त्यांनी सादर केल्या. तसेच यावेळी शांताराम घुमटकर यांनी गेले तेरा वर्ष महात्मा फुले संस्थेतर्फे हा पुरस्कार दिला जातो. तसेच संस्था समाजात काम करणाऱ्या महिलेची निवड या पुरस्कारासाठी करते. संस्थेचे शिक्षण, आरोग्य क्षेत्रात उत्कृष्ट काम सुरू आहे व अनेकांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन काळे यांनी तर आभार शेवटी किरण घोडेकर यांनी मानले.
सुधारली कोटी कोटी कुळे सावित्रीमाई तुझ्यामुळे. आणि हे खरं आहे. सावित्रीबाई फुले यांच्या नावामध्ये जरी फुले असलं तरी त्यांनी आयुष्यभर काटेच वेचले आणि त्यांनी काटे वेचल्यामुळे आम्ही आज या ठिकाणी चांगल्या प्रकारे राहू शकतो. आपणा सर्वांना माहितीच आहे, सावित्रीबाई फुलेंचा अगदी नवव्या वर्षी तेराव्या वर्षी वयाच्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी विवाह झाला आणि महात्मा ज्योतिराव फुले हे समाज सुधारक होते. त्यांना माहित होतं आपल्या पत्नीला शिक्षणाची फार आवड आहे आणि त्यांनी त्यांना त्या काळात शिक्षण दिलं. त्या काळात शिक्षण दिलं आणि त्यांना चांगल्या प्रकारे मुलींनी मुलींना भिडेवाड्यामध्ये चांगल्या प्रकारे त्यांनी शाळा उभी केली आणि अठराशे अठ्ठेचाळीस साली जी शाळा उभी केली त्या काळामध्ये इतकं त्यांनी काय म्हणतो आपण दुःख सोसलं. शाळेमध्ये जाता येताना त्यांच्या अंगावर चिखल शेण फेकत होते, दगड फेकत होते, तरी सुद्धा त्या घाबरल्या नाही. एक साडी बरोबर घेऊन जायच्या, अंगावर चिखल दगड शेण फेकले तर ती साडी बदलायच्या, येताना परत ती साडी घालायच्या आणि घरी येऊन. आज आमच्याकडे कपाटात चारशे साड्या असतात. आम्ही ही घालू का ती घालू का, आज मैत्रिणीने कोणती घातली, बहिणीने कोणती घातली, जावेने कोणती घातली, आपण असं करत असतो. त्यावेळेला त्यांनी केलं नाही आणि त्यांचा आदर्श घेण्यासारखा खर
मो मोबाईल नव्हता त्यावेळेला.
मोबाईलच्या कुठलाच साधं लँडलाईन फोन सुद्धा नव्हता.
त्यावेळेला नव्हता.
खरं आहे.
लँडलाईन नव्हतं.
मला म्हणजे आज खरं तर अभिमानाने सांगा वाटतं, मला जर कोणी विचारलं तुझा आदर्श कोणतं, मी पहिलं सावित्रीबाईंचं नाव घेते, नंतर माझ्या आईचं घेते, नंतर बाकीच्या माहेरची नावं आमची तर दोन परफेक्ट पाठ झालेली आहेत.
निरोप द्यायचे ते सायकलवर जायचे.
एक राष्ट्रपती पुरस्कार विजेते जी रा शिंदे आणि शांताराम बापू घुमटकर. इकडे सांगायचं तर मी पहिलं सासऱ्यांचं नाव घेईन, सासूंचं नाव घेईन, सभापतींचं नाव घेईन. अशी ही नावं ही नावं कशामुळे, तर ती समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांनी चांगलं कार्य केलं, त्यामुळे हे लोक आज समाजामध्ये समता परिषदेचे इतकं छान कार्य कार्य या ठिकाणी करतात. आणि आजही त्यांचं एवढं वय जरी झालेलं असलं तरी आपण पाहतो आजच्या कार्यक्रमाची तळमळ ते की गेले पंधरा दिवस एक महिना झालाय बापू त्या ठिकाणी ठिकाणी करत आहेत.
जो दरवर्षी तीन जानेवारीला जो कार्यक्रम घेतात फार महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आज त्यांनी ती बालगोपाल पतसंस्था जी ही केली त्यात मुलींची खाती जास्त आहेत आणि या पतसंस्थेचे जे उपक्रम आहेत फार चांगले आहेत, जनजागृती करतात. ही एक जनजागृती आहे मुलींविषयी आणि ही जनजागृती ते कायमस्वरूपी करतात, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आज बी मुलींमध्ये थोडंसं लोकांमध्ये हे आहे, इंग्लिश मिडियमला एक मुलगी होती आणि नर्सरीला मुलगा होता. पालकांनी मुलीला काढून मराठी शाळेत टाकलं आणि मुलाला इंग्लिश मिडियमला ठेवलं. ही जनजागृतीसाठी पतसंस्था धडपडत असते. मी सगळ्या संचालक मंडळाला, सर्व तुमच्या समाज बांधवांना धन्यवाद देतो. हे असंच कार्य कायमस्वरूपी चालू ठेवा आणि यात लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे, हा फार महत्त्वाचा विद्ये उद्देश आहे. कारण सावित्रीबाई सगळ्यांना माहिती आहे, महात्मा फुले सगळ्यांना पुस्तकं आहेत, लोकांना सगळा इतिहास माहीत आहे, पण ही जनजागृती करायचं काम कोणी करत नाही. तर जे तुम्ही करताय त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
प्रथम सावित्रीबाई फुलेंना मानाचं वंदन की त्यामुळेच आपण आज इथे सर्वजण एकत्रित जमलो आणि मलाही इथे बोलण्याची संधी मिळते. सावित्रीबाई फुलेंनी जे काही कार्य केलं, त्यांनी अंगावर शेणा शेण झेललं, दगड झेलले, म्हणूनच कुठेतरी शिक्षणाची संधी आपल्या सर्व महिलांना इथे उपलब्ध झाली. आणि त्या शिक्षणाच्या संधीचं सोनं करायचं की काय करायचं हे आपल्या हातात आहे. आणि नक्कीच सावित्रीबाईंनी जी काही संधी आपल्या सर्व महिलांना दिली तर त्याचं सोनं करण्याचाच प्रयत्न आपण सर्व महिलांनी करायला हवा. आणि आजच्या तरुण पिढीला जी काही आपण जनजागृती करताय तर त्या माध्यमातून नक्कीच की महिलांनाही खूप छान संधी मिळेल की त्या.
आणि आज मी इथे उभे आहे, ह्या सगळ्या महिला ज्यांच्या कृपेने इथे बसलेल्या आहोत त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना शतशः वंदन की त्यांनी शेणामातीचे गोळे झेलले म्हणून आज आम्ही इथे उभे आहोत.
त्यांच्या कार्याचं म्हणजे त्यांनी जे कार्य केलं त्याचं उतराई होण्याचं महाराष्ट्राला भाग्य मिळालं जेव्हा पुणे विद्या विद्यापीठाचं नाव हे सावित्रीबाई फुले झालं तेव्हा ते आहे. तर मला हे स्वतःला सगळ्यांना सांगायचंय की टेक्नॉलॉजीचा वापर हा किती करायचा आहे हे आपल्या स्वतःवर डिपेंड आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यावेळेस फक्त पुस्तकातून महात्मा ज्योतिबा फुलेंनी सावित्रीमाईंना शिकवलं, अगदी वह्या वगैरे काही नसताना मातीवर त्यांनी काडीने शिकवलं. आता आपण त्याच मोबाईलमधून, म्हणजे तो वाईट आहे असं नाही मला म्हणायचंय, तर त्या मोबाईलमधून आपण चांगल्या गोष्टीही शिकायचा प्रयत्न करू शकतो. नवे नाही तो आपण करतो, कारण आजकाल शाळांमध्ये सुद्धा स्क्रीनवर दाखवलं जातं. तर ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून सावित्रीबाईंच्या विचारांचा, महात्मा फुलेंच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार हा जास्तीत जास्त किती होईल ह्याकडे ह्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्या दृष्टीने आपण आपला समाज घेऊन गेलं पाहिजे. मला म्हणजे ही पतसंस्था ज्यांच्या नावाने आहे त्या महात्मा फुलेंबद्दल सांगायचंय की त्यांनी कर्मकांड यापासून बाजूला होऊन, म्हणजे कर्मकांड करा तुम्ही असं नाही म्हणायचंय की कर्मकांड करू नका, पण फारच त्याला वाहून घेऊ नका. त्यासोबतच आपला व्यवसाय, आपली मुलं, आपलं जे समाजासाठी आपलं जे योगदान हवंय ते सगळं करायचंय. कर्मकांड तेवढंच तेवढं करा आणि बाकीच्या गोष्टींकडेही लक्ष द्या असं मला म्हणायचंय. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद देते संस्थेला. आणि आजच्या ज्या सावित्रीबाई फुले पुरस्कार ज्यांना दिलाय त्या कमलताईंबद्दल बोलायचं तर मी आता थोडंसंच पुस्तक वाचलं ताई. तुमचं शिक्षण कमी असूनही तुम्ही खूप उत्कृष्ट, अगदी म्हणजे तुम्हाला बापूंनी जी उपमा दिलेली आहे ना बहिणाबाईची, ती अक्षरशः सार्थ आहे. आणि तुमचं खूप खूप अभिनंदन पुरस्कार मिळाल्याबद्दल.
सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सर्वात जास्त काम मला कामाला लावण्याची आणि आजच्या कार्यक्रमाचं सर्व कार्यक्रमाचं महत्त्व आणि बापूजींनीच तयार केलं. स्वतः बापूजी दोन तीन वेळा घोडेगावला येऊन हे सगळं करून या कार्यक्रम करायचा असं बापूंची आणि माझी चर्चा झाली. आणि त्या बापूंनी अतिशय एवढ्या मोठ्या संस्थेचं कामाचा व्याप सोडून ते आज या ठिकाणी राहिले, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि बापू ते कळमकर आणि आमच्या मावशी कळमकर मावशी या ठिकाणी आज राहिल्या उपस्थितीत. तर सावित्रीबाई फुले यांनी जी संधी दिली ती महिलांसाठी जगामध्ये एवढी मोठी संधी देणारी पहिली माता आहे ती. आणि या याच्यामुळं आज राष्ट्रपती, पंतप्रधान ज्या महिला झाल्या त्या केवळ सावित्रीबाई फुलेंमुळे झाल्या. आज आपल्या भारतामध्ये एकाही महिलेला शिक्षणाची संधी नव्हती, एकाही म्हणजे आणि पुरुष आणि महिला अतिशय अंतर होतं फार मोठं. आणि पूर्वी अजिबात महिलांना कोणी प्रपंचात सुद्धा महिलांच्या याच्या बाबतीत फार मोठं अंतर असायचं, वागणी असायची. निवा सासू सासऱ्यांच्या समोर आपली सून आणि मुलगा एकत्र कधी बोलताना सुद्धा दिसत नव्हती. म्हणजे मी लहान असताना सुद्धा मी हे पाहिलेलं आहे का हे ह्या ज्या संध्या जवळ आणल्या, महिलांना संधी मिळाली, एकत्र आणल्या, याचं केवळ सावित्रीबाई फुलेंचा जो कार्यक्रम सतत होतो, बोलून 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 आज एवढी मोठी संधी आहे की जेवढे पुरुष या ठिकाणी उपस्थित आहेत तेवढ्या महिला आहेत.
प्रति सावित्रीबाई म्हणून आपल्या संस्थेच्या माध्यमातून कमलताई बनकर कळमकर, कमलताई बबनराव कळमकर यांच्या धर्मपत्नी हे बबनराव कळमकर यांची मुलं तीन आहेत, तीन मेडिकल स्टॉप आहेत याच्यामध्ये, ग्लोबल हॉस्पिटलला, रुबीला, हडपसरला. त्याच्यानंतर यांचे नातू फॉरेनमध्ये आहेत, अमेरिकेत शिकायला, एक मुलगा I T engineer आहे. असं हे चांगल्या सुस्थितीत असलेलं घराणं. यांचा केळीचा फार मोठा राजगुरुनगरमध्ये होलसेलचा व्यवसाय होता आणि त्या माध्यमातून यांच्या राजगुरुनगरमध्ये दोन बिल्डिंग आहेत. आता सध्या एक राक्षीवाडी म्हणून भाग आहे, तिथं कॅलिफोर्निया एक सोसायटी झाली, त्या सोसायटीमध्ये फार मोठा फ्लॅट आहे आणि राजगुरुनगरमध्ये गावामध्ये सुद्धा मोठा फ्लॅट आहे. या माऊलींच्या माध्यमातून अनेक पुस्तकं लिहिली गेली, त्यात दोन पुस्तकं आपल्याकडे आलेली आहेत. यांचा एक आपण ज्याला म्हणतो वेड लागलाय की कविता करणे, गाणी करणे, स्वरचित अशा माध्यमातून ते दिवसभर काहीतरी करत असतात. लिखाणकाम त्यांचं चालू असतं. घरचा व्यवसाय सांभाळून, मुलं बाळं सांभाळून, मुलांना चांगलं शिक्षण दिलं आणि अशा माऊलीने खेड तालुक्यामध्ये चार पाच विविध संस्थांची त्यांना पारितोषिक मिळालेली आहेत. सुरेश भाऊ गोरे यांच्या प्रतिष्ठानच्या वतीनं, त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. मागच्या वर्षी शाहू जिजाबी जिजाबाई या नावाने त्यांना पुरस्कार, असे सहा सात पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. आज आपल्या संस्थेच्या माध्यमातून त्यांचं एक लौकिक मी अध्यक्षांच्या कानावरती घातला की अशी अशी परिस्थिती आहे. अशा माध्यमातून सुधाताई कोठारेंना सुद्धा नाव सुचवलं होतं. तर त्या फॉरेनमध्ये ज्या आपल्या पश्चिम भागामध्ये काम करतात बचत गटाचं, त्यांच्या मैत्रिणी श्रोत्रियताई त्यांना आज शिरूरमध्ये त्यांना सन्मानित करण्यात येत आहे, त्यामुळे त्या तिकडे गेलेल्या आहेत. असं हे एक सावित्रीबाईंच्या जयंतीच्या माध्यमातून मगाशी आपल्या सर्वांच्या माध्यमातून ऐकलं आपण की सावित्रीबाईच्या माध्यमातून त्या काळामध्ये लहान आपण होतो, आपल्या हे तसं जर म्हणलं तर पणजी असतील किंवा त्याच्याही पुढचं असेल असंही म्हणलं तर वावगं होऊ शकत नाही.
मामांचं स्वागत करते. त्यांच्यावर मी गावचा विकास रचलेला आहे, तर तुम्ही सर्वांनी ऐका. भीमा नदी काठी वसल माझं गाव, पुणे नाशिक रोडवर खेड ग त्याचं नाव. हुतात्मा राजगुरु देशासाठी फाशी गेले, त्यांच्याच पुण्याईनी नाव बदलून आले. पहिला माझा नमस्कार भोळ्या ग शंकराला, त्यांच्यापासून आता आली भीमा त्या माईला. ज्ञानदेव तुकाराम पूज्य माझा सिद्धेश्वर, गावर कृपा त्यांची आशीर्वाद आहे थोर. ग्रामपंचायत गावाची ग्रामदौलत गण्यारी, शांतराम घुमटकर सरपंच लाभले भारी. सर्व सदस्य मिळून सभा चाली खेळी मेळी, ठराव एकमुखी झाला टाळी सरपंचांना दिली. गावाच्या विकासाला सर्वजण करू साथ, आडव येईल ग कुणी त्या कर त्यावर करू मात. एकमुखी ग पाठिंबा सरपंचांना ग मिळाला, आनंद बहु झाला आमच्या गावाच्या राजाला. आमच्या आनंद बहु झाला आमच्या गावाच्या राजाला. गावाच्या विकासाला सर्वजण करू साथ, आडव येईल ग कुणी त्यावर करू मात. एकमुखी ग पाठिंबा सरपंचांना ग मिळाला, आनंद बहु झाला गावचा विकास करण्याला. शांताराम घुमटकर जसा हरिचंद्र राजा, जसा जिजाबाईच्या पोटी जसा जन्मला मुगेंद्र. पाण्यासाठी बाई जनता झाली ग दुबळी, आमच्या ग सरपंचांनी वारी मुंबईची केली.
कागदपत्र करून गेला, पत्र मंत्रालयात दिले, मंत्री झाले सगळे गोळा, उत्तर देता नाही आलं. पिसाळाला सिंह जसा जशी वीज कडाडली, सरपंचांच्या जीवाची जशी लाई लाई झाली. करीन उपोषण प्रतिष्ठा लावील पणाला, सुधारित पाणी पुरवठा करीन माझ्या ग गावाला. माझ्या गावाचा विकास हाच माझा ग संसार, असं म्हणून या बाई कष्ट घेतलं तो तर घेतलं बाई कष्ट कष्ट घेतलं व किती. गावाच्या विकासासाठी राजकारणावर टाकली माती. भीमा भामा इंद्रायणी या मिळून तिघी जणी, सरपंचांनी बांधला बंधारा बसा त्याच्यात येऊनी. दीर्घ आयुष्य भला आरोग्य त्यांच्यासाठी, सिद्धेश्वराच्या चरणी प्रणाम कोटी कोटी. गरीब जनतेचा दुवा लाव तुमच्या कर्तव्याला, सुखी ठेव देवा आमच्या गावाच्या राजाला. पंचप्राणाच्या ज्योती लावून दिव्याची आरती, ओवाळी ते भाऊराया आमच्या गावाच्या साठी. कमल कळमकर गाते गाणी गाते गाणे आनंदाने, खारीचा वाटा मिळाला तुमच्याच पुण्याईनी. जय ज्योती माया दिली पांघराया, शिक्षणाचा दार होता माझा ज्योतिराया, शिक्षणाचा दार होता माझा ज्योतिराया. कैवारी होता दीनदलितांचा, कैवारी होता दीनदलितांचा, मायबाप होता तुरे तुरे अनाथांचा, मायबाप होता तुरे तुरे अनाथांचा. भुकेल्या जीवाची भूक भागविली, भुकेल्या जीवाची भूक भागविली, भाकरीचा घास होता माझा ज्योतिराय, भाकरीचा घास होता माझा ज्योतिराय.